सुंदर चेंडू, चेंडू जातो निंदा बॅटमध्ये संपर्क होत नाहीये. त्याचं कारण असं आहे की जरा काळ झालो. फलंदाज बाद. इथे सामना टाय होतोय. खणखणीत षटकार, वाशिम पावडे निर्मा खणखणीत षटकार.
अमोल राठोड.
अमोल राठोड. संघ पोचतो 2 गडी बाद 16. स्ट्राईकला अमोल, नॉन स्ट्राईकला रावण. पुन्हा एकदा अनिकेत, अनिकेत टू अमोल. पाहूया किती संघाचा आपल्या धावा कमा करतोय. आणि मला वाटतं पहिला चेंडू नो अवांतर धावसंख्या संघ बसतोय 2 गडी बाद 2 धावा. 18 आता ते 2 धावा.
तरी म्हटलं 2 गडी बाद 2 धावा काय.
हॅलो पाचच्या रावण, रावण टू अनिकेत. पाहूया काय करतो संघासाठी रावण. पाहूया रावण टू अनिकेत. पहिला चेंडू खेळण्यासाठी अनिकेत आता रावण आणि चेंडू तो खणखणीत राजकारण षटकार. षटकार संघ बसतो 2 गडी बाद 24. खणखणीत भाजका षटकार. रावण आपलं नाव सिद्ध करतोय आणि चेंडू आता कसं करणार आज खणखणीत षटकार. एकदा रावण टू अनिकेत. हा चेंडू जातो, पाहूया 4 धावा. डबल नंतर म्हणजे चौका, चौका संघ बसतो 2 गडी बाद 28. सुरू असला सामना माया पातळ विरुद्ध पन्नी शेट्टी. पाहूया पुढील चेंडू खेळण्यासाठी रावण टू अनिकेत. चेंडू होतो खणखणी. हॅलो हॅलो, चेंडू होतो खणखणी वाशिम पावले षटकार निर्मा. हे निर्माण खणखणी षटकार संघ बसतो 2 गडी बाद 34 धावा. वाशिम पावडर खणखणी निर्मा षटकार. अनिकेत टू रावण. पाहूया रावण टू अनिकेत पुन्हा खेळण्यासाठी रावण. हा चेंडू कुणकणी औषध एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि एका धावचा बंद होत कच्चा क्षेत्ररक्षण फटका तोडून गेलो बॉल खणखणीत चौकार. चौकार संघ बसतोय 2 गडी बाद 38. दुसऱ्या षटकातील काय चेंडू शिल्लक.
नॉन स्ट्राईकला अमोल. आणि तो रावण फुलून टाकण्यास सज्ज. हा चेंडू ऑफसाईड चेंडू, एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि एका धावाचा ओपन होतोय 2 धावामध्ये आणि 2 धावा संघ बसतोय. 2 गडी बाद 40. आणि आता मात्र पाऊस येतोय, तर स्वागत रावण करतो का पाहूया. पावसाचं स्वागत रावण करतो का पाहूया. शेवट चेंडू शिल्लक आणि मला वाटतं पावसाचं स्वागत होताना चेंडू बसतोय खणखणीत. सुंदर सदस्य एकच धाव, एकच धाव समाधान. संघ बसतोय 2 गडी बाद 41. 2 षटकाच्या समुद्राचा संघ बसतोय 41. 41 loss of 2 wicket.
कोकणातलं जिलगो होय ना, होय ना.
आणि मला तो फायनल पाहूया, कदाचित 3 वर्ष होऊ शकता.
उडव उडव उडव.
संघाचा तिसरा,
हा उडव उडव.
हॅलो, संघाचा तिसरा आणि वैयक्तिक परीक्षा ठिकाणी प्रथमेश. स्ट्राईकला रावण, नॉन स्ट्राईकला अमोल. पाहूया अमोल तो प्रथमेश. फुलू टाकण्यास सज्ज प्रथमेश टू रावण. व्हाईट चेंडू, खराब चेंडू म्हणाले गेले. वाशी टू काशी, चेंडू होतो व्हाईट. वाशी टू काशी, प्रथमेश किती व्हाईट टाकशी. एका धावे संघ बसतोय 2 गडी बाद 42. रावण, रावण तो प्रथमेश. आणि मला वाटतं चेंडू जातोय व्हाईट. वाशी टू काशी, प्रथमेश किती व्हाईट टाकशी. सलग 2 चेंडू व्हाईट, व्हाईट संघ बसतोय 2 गडी बाद 43. तिसऱ्या षटकातील पुन्हा चेंडू टाकण्यास सज्ज. शेवटचा हनामा षटक, स्ट्राईकला षटकांचा बादशाह रावण, रावण टू प्रथमेश. आणि सुंदर चेंडू, तेवढा सुंदर फटका लागेल. चेंडू येतोय बघता बघता 4 धावा, 4 धावा संघ बसतोय 2 गडी बाद 47. 47 loss of 2 wicket. नाणेफेकचा कौल लागतो संतोष पारकर. हा सामना 2 षटक ह्याची नोंद घ्यायची दोन संघ मालक. फुलीर खेळण्यास सज्ज पाहूया. सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू होतो खणखणी षटका. छत्रपतीचा छावा दिला 6 धावा, 6 धावा संघ बसतो 2 गडी बाद 53.
पुन्हा एकदा स्ट्राईकला रावण. रावण षटकाचा पाऊस मारताना पुन्हा एकदा रावण. रावण तो प्रथमेश. सुंदर चेंडू, हाय चेंडू होतो. बघता बघता खणखणीत षटकार. षटकार संघ बसतो 2 गडी बाद. 59. खराब चेंडू, तेवढा सुंदर फटकवणं लागेल प्रथमेश याचा.
परत परत गाय देवा.
रावण तो प्रथमेश पुन्हा एकदा रावण खेळण्यास सज्ज.
आपल्या लास्ट काय विषयच नाही ना.
हाय चेंडू जातोय, पाहूया. कणकणीत सुंदर कॅच म्हणावं लागेल.
काय
फलंदाज बाद. रावणला धक्का बसतोय, तिसरा धक्का. 3 धक्के संघ बसतोय 59.
59. काय म्हणता पहिल्या बोलात?
रावणच्या धावा 51 म्हणजे 50 केले ग्राउंड होते रावण याने.
अरे रावणने 51 मारला. तू गाई घातलं परत काय मेलंय.
कृपया पंच सामना करतो पंच.
आता मी चाललंय बाउंड्री लाईनवर. मैदानात इलेलं जराशी प्लेयरांची शूटिंग करू. चाललंय बाउंड्री लाईनवर. ह्यो बघा इकडे बघा काय सुंदर वातावरण आहे.
कृपया बॅट्समन पाठवतो. बॅट्समन प्रणील शेट्टी सलामी पाठवायची आहे.
18 बॉल 63 रनची काहीतरी गरज आहे. बघूया. प्रणित शेट्टी आणि प्रथमेश सावंत दोघ जण गेले ओपनिंगला.
गुरुपाड यासाठी एक सुवर्ण संधी आहे. जर कॅच सोडली तर प्रत्येक कॅचने 1000 रुपये याची नोंद घ्यायची आहे. प्रशिक्षक महाडिक यांच्याकडून प्रत्येक कॅच सुटली तर 1000 रुपये. आणि प्रथमेश कृपया
बघ,
कोण
पंच समजायला पंच
प्रणित
काय होणार?
अजून 2 सामने खेळायची नोंद
प्रणय हरणार असं माका वाटतं एकंदर.
हां,
घ्यायची आहे.
प्रणील नाही, प्रणील नाही, सॉरी,
प्रथमेश सावंतवरती सगळा डिपेंड आहे.
नो नो, प्रथमेश सावंत हा एक
स्ट्राईकला प्रणील शेट्टी, नॉन स्ट्राईकला प्रथमेश, गोलंदाज
आला फटका मारला चौकार असा आहे.
हां,
लक्ष्मण.
नाही नाही, यांच्याकडे, अरे यांच्याकडे आता दोन बॉलर चांगले आहेत ना, लक्सो आणि यो रावण.
लक्षाचा फाव काढला ना.
पाहूया लक्ष्मण तो प्रणील शेट्टी. पहिला चेंडू सुंदर चेंडू म्हणायला लागेल.
वाईट नाही, वाईट नाही.
सुंदर चेंडू, चेंडूवरती धाव
ललवे टाकता असे एकच.
याची नोंद घ्यायची आहे. अमोल जमदाडे
तो लेग स्पिन टाकला.
चेंडू जातो खणखणीत षटकार.
हां,
षटकार संघ बसतो बिनबाद 6.
षटकार.
सुंदर खणखणीत षटकार. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा प्रणील, प्रणील तो लक्ष्मण. सुंदर चेंडू, चेंडू पाहूया.
कॅच कॅच कॅच.
झेलची नामी संधी आणि मला वाटतं झेल सुटतोय. एका धावेचं रूपांतर 2 धाव्यामध्ये, 2 धावे संघ बसतोय बिनबाद 8.
नो नाही, नो नाही, नो नाही, नो नाही, नो नाही,
चेंडू जातोय खणखणीत.
नाही, नो नाही, नो नाही, नो नाही, नो नाही, नो नाही,
नो नाही, नो नाही, नो नाही, बॉल उतरता खाली रे.
कृपया पंचाने धावा सांगायचे आहेत,
नो नाही, नाही, नो नाही.
पंच धावा सांगायचे आहेत. सुंदर खंड म्हणायला लागेल प्रणील याची. लक्ष्मणच्या फॉर्म कुठताना प्रणील, प्रणील तो लक्ष्मण. आणि सुंदर चेंडू, सुंदर क्षेत्र म्हणावं लागेल. सुंदर चेंडू पाहूया लक्ष्मण तो प्रणील. हाय जातो लक्षात चेंडू, झेलची नामी संधी आणि झेल सुटतोय. कशा क्षेत्ररक्षण मला होतंय. पुन्हा एकदा एक धावाचा प्रयत्न, एका धावे पण 2 धावेमध्ये होत आहे.
हा नो, हा नो, हा नो, हा
2 धावा, 2 धावा संघ बसतोय बिनबाद. मात्र बघूया जाता जाता गेलो मासो रावणच्या हातात. जा बाबा पठाण, जा पाठी जा. मटणाचं काय नाही उपयोग केलं, फुकटचं खाल्लं मटण. जा घरात जा पठाण, जा घरात उठान.
उद्या तो उद्या ड्रायव्हिंग.
मटण पठाण.
पठाण चाललो आपल्या घरी घेऊन मटण. आता नवीन गोलंदाज फलंदाज. चेंडू जातो बघता बघता माका वाटतं चौका दिशेन आणि इथे मॅच खतम झाली हा. आणि संघ जिंकतोय माया पाताडे.
संपव आता मॅच.
आणि मॅच इथे संपली हा.
मया पाताडेची टीम गेली आहे फायनलला.
बॉलची मॅच हा. आता स्ट्राईकला जातो भालो आणि विशू.
कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. हा
विषय मगापासून कॅचेस सोडणार किती काय करणार काय त्याला समजत नाही हा.
जे बोललो ते करून दाखवलाय. मया यांच्या आवळेश्वराची कृपा.
आज वाटतं कोणता तोड बघू इथे विश्वा.
शेवटी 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 सगळी कृपा यायची. हा चिठ्ठी काढला कोणी?
पाहूया भालचंद्र तो ओंकार. कृपया पंच सामना चालू करा. पंच
ओमकार टू भालचंद्र.
ओंकार तो भालचंद्र, भालचंद्र तो ओंकार. हाय चेंडू मला वाटतं
बाउंड्री जातो.
खणखणीत चौकार, डबल लाल भातका मशीन चौकार, चौकार संघ बसतो एक गडी बाद. सॉरी, खणखणीत षटकार, वॉशिंग पावडर निरमा खणखणीत षटकार. अण्णा बोललो पण दोन मारला बाबा, शेवटच्या बॉलला सांभाळून खेळ. अण्णा बोललो तीन षटकार मार बोललो ना अण्णा तू, त्यातलं शेवटच्या बॉला. अण्णा बोललो भाल्या तीन तरी मार, भाल्यान दोन मारला. बघूया अण्णाचा ऐकता काय भालो.
अजून चार होत.
अजून 4 बॉल शिल्लक आहेत. पुन्हा एकदा ओमकार टू भालचंद्र, फुल देऊन टाकण्यास सज्ज. सुंदर चेंडू, तेव्हा सुंदर फटका, जेलची नामी संधी आणि मला वाटतं अण्णाचा काहीतरी शब्द लागलो.
बाहेर बाहेर.
आणि दोन दुसऱ्या गडी बाद भालचंद्र, दोन गडी मोबदला संघ बसतोय 2 गडी बाद 26. दुसऱ्या षटकातील काय चेंडू शिल्लक. नवीन फलंदाज अमोल,
जुगलबंदी.
जुगलबंदी, आमने सामने जुगलबंदी, विद्या नकाशे संतोष पारकर. नवीन फलंदाज अमोल, अमोल तो
ओमकार.
ओमकार, ओमकार तो अमोल.
ओमकार टू अमोल,
पाहूया सुंदर चेंडू, सुंदर फटका, एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि मला तर वाटतं एका धावेचं रूपांतर एका धाव समाधान. संघ बसतोय 2 गडी बाद 27. शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक. आता मात्र बऱ्याच कालानंतर स्ट्राईकला पाटील, ओमकार तो पाटील. पाहूया
त्याचं पण नाव पाटीलच आहे.
पाटील टू पाटील आणि पाटील टू पाटील म्हटलं पाटलांका घाबरून पाटलाने बॉल चेंडू बाहेर टाकला नाही आणि पंचांचा इशारा येतोय. पाहूया नोचा पंच धावा सांगायचे आहेत,
दोनच धावा,
दोनच धावा.
2 धावा.
एक नो आणि एक रन.
फलंदाज बाद अमोल होतोय, संघ पोचतोय 3 गडी बाद. चेंडू आहे फ्री हिट, स्ट्राईकला पाटील टू पाटील. पाहूया पाटील काय करतोय. Bowler Patil, batsman Patil, Patil to Patil.
पाटलाचा नाद करायचा नाही.
पाटलांचा बैलगाडा पाहूया कोण चालवतोय, पाटील टू पाटील. आणि मला वाटतं पाटलांचा बैलगाडा चालवताना ओमकार पाटील फिट चेंडू होता.
फ्री हिट, फ्री हिट.
एक धाव घेत पाहूया, दुसरी धाव घ्यायचा प्रयत्न आणि फलंदाज फलंदाज बाद. 4 गड्या मोबदल्यात संघ पोचतोय 4 गडी बाद 30.
एकच बॉल.
शेवटच्या षटकातील शेवटच्या शिल्लक. स्ट्राईकला पाटील.
हा बॉलाक षटकार नाही गेलो तर विद्यू जिंकू शकता, नाही तर हरलो. षटकार गेलो तर हरलो पूर्ण.
पाहूया पाटील टू पाटील, पाटलांचा बैलगाडा. पाहूया कोण चालवतोय, ओमकार पाटील.
शॉर्ट पिच हा.
आणि मला वाटतं चेंडू जातोय जेल बाद.
मस्त लागला.
सुंदर चेंडू म्हणाला या पाटलांचा.
मस्त 31 म्हणजे
कृपया संतोष फाळकर सहकार्य करा, लवकर फिल्डिंग. संतोष फाळकर त्यांचं समालोचन करते माझे मित्र लक्ष्मण आळवडेकर. सुंदर चेंडू, चेंडू जातो निंदा, बॅट मध्ये संभव होत नाहीये. त्याचं कारण असं आहे की जरा काळो झालो, काळोखात ना बॉल का दिसत नाही. अण्णा खाडे जीव खालीवर झालो, काय होता काय होता, पावला मोजता इकडे जाता तिकडे जाता. अण्णा खाडे बघूया खिशात हात घालता, पैसे काढू की नको काढू की नको, पण किस्सा पुन्हा रिकामी. पुन्हा एकदा ऑफसाईड चेंडू, एकदा घेण्याचा प्रयत्न, कचा चेंडू खणखणीत चौकार, छत्रपती छावा, खणखणीत चौकार, 4 धावा, 4 धावा संघ बसतोय बिनबाद 22.
रबर बॉलला वेट करायचं बॉल.
पुन्हा एकदा अनिकेत तो प्रथमेश, सुंदर चेंडू, चेंडूवर निर्धाव, बॅट बॉल का संभवत नाही मला वाटतं. आणि ते फलंदाज बाद. पहिला धक्का बसतोय विद्यानगर संघाला आणखीच्या स्वरूपात. विद्यानगर कसे लवकर लाईन लावा, लाईन लावा लवकर, प्ले पाठवा. विद्यानगर कसे जिंकण्यासाठी 3 चेंडू 9 धावांची गरज. 3 चेंडू 9 धावा. अण्णांचा जीव खालीवर होताना अण्णा काय करू म्हणता, काय करू म्हणता, पुढे आता पाठी येता. नवीन फलंदाज प्रवीण, स्ट्राईकला गणेश, नॉन स्ट्राईकला प्रवीण, गोलंदाज प्रथमेश. पाहूया फुल टाकण्यास सज्ज. थोडा 3 चेंडू 9 धावांची गरज, फुल चेंडू खेळण्यास सज्ज गणेश तो प्रथमेश. पाहूया काय करतो संघासाठी. सुंदर चेंडू, हा चेंडू निर्धाव आणि पंचावन्न अपील मागताना हा चेंडू होता निर्धाव. वल्लव नको वल्लव करताना गणेश, बॅट आणि बॉल संभव होत नाही. खूपच रोमांचक सामना. प्रथमेश, प्रथमेश तो गणेश, 2 चेंडू 9 धावा. सुवर्ण सामना विद्यार्थी संतोष. सुंदर चेंडू, सुंदर पट्टा, चेंडू खणखणीत 6 धावा. छत्रपती छावा दिला 6 धावा, 6 धावा संघ बसतोय 1 गडी बाद.
बंडवाडीची फायनल झाली, 1 बॉल 3.
28 जिंकण्यासाठी एक चेंडू 3 धावा. अण्णाचा जीव खालीवर होता, काय करता? प्रथमेश ऑफसाईड बोलताना अण्णा खाली. एक चेंडू 3 धावा. गणेश टू प्रथमेश, रोमांचक सामना. विद्यार्थी संतोष पारकर, एक चेंडू 3 धावा आणि चेंडू होतो मला वाटतं एक धाव घेण्याचा प्रयत्न. पाहू एका धावेचं रूपांतर होतं बघता बघता 2 धावेमध्ये आणि मला वाटतं फलंदाज बाद.
मॅच टाय, मॅच टाय.
इथे सामना टाय होतोय. त्यांचा निर्णय सांगायचा आहे, टाय सामना.
नाही नाही, टाय नाही आहे, कंपल्सरी विन.
सॉरी, सामना जिंकतोय संतोष पारकर. कंपल्सरी चेस होता.
एक एक वर काय होणार नाही होणार नाही होणार.
हा होणार सामना
तीन तीन बॉल. अरे मी तर
फायनल सामना 3-3 चेंडूचा.